हॅलो फ्रेंड्स, A K रेसिपीमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे, ते म्हणजे वजडीचा व्हिडिओ बनवायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, मी एक किलोच्या जवळ अशी वजडी घेतली आहे. याला गरम पाण्यामध्ये असं थोडंसं हलकंसं वॉर्म केलं होतं गरम पाणी आणि त्यामध्ये टाकून एक दहा मिनटासाठी ठेवलं होतं आणि ते काढून एकदम घासून अशी स्वच्छ धुवून घेतली आहे वजडी, ही एकदम क्लीन केली आहे. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूत. तर मी इथं कुकर घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायची अशी. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हळद घालायची. त्यानंतर अद्रक आणि लसूण याचं पेस्ट बनवलं होतं मी, ते टाकायचं यामध्ये. त्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर पण टाकायची आहे अशी बारीक चिरून, आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे मी. आता याला पाणी न घालता आपल्याला दोन शिट्ट्या द्यायच्या त्याला. तर इथं दुसऱ्या बाजूला आपण आपले मसाले भाजून घेऊ जे लागणार आहे त्यासाठी. तर कांदा घेतला आहे मी लांबका लांबका, एकच घेतला आहे कांदा मीडियम साईजचा मी. कांदा आपला हलका लाईट ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर यामध्ये तेल घालायचं आहे. तर याला साईडला करूत आपण, बाकी मसाले यामध्येच आपल्याला भाजून घ्यायचे. याच्यामध्ये थोडेसे धने घालायचे, याला पण भाजायचे चांगलं. तर धने पण भाजलेत आपण, याला पण साईडला करू. त्यानंतर यामध्ये तीळ घालूत, याला पण चांगलं भाजायचं. याला पण आपण बाजूला घेऊत. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घालायचे, तर याला पण चांगलं भाजायचे आपल्याला. हे पण आपण एक साईडला करूत आता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा टोमॅटो घालायचा आहे. आणि मी ही भाजी हिरव्या मिरचीतच बनवत आहे, त्यामुळे दहा बारा इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ते पण आपल्याला याच्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. याला पण चांगलं भाजलं आहे आपलं हे पण. आता हे सर्व मसाले आपण एकत्र मिक्स करून घेऊ आता.
मी इथं गॅस ऑफ केला. आपले मसाले पूर्ण भाजून झालेत. आता हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण घातली आहे, याला पण आपण टाकून मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आपल्याला फोडणी घालायची, तर मी पातेलं घेतलं आहे एक मिडियम साईजचं. तेल घालते मी याच्यामध्ये. तर तेल आपलं गरम झालं आहे, यामध्ये गरम चिकन मटन तुमच्याजवळ जो अवेलेबल मसाला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर जो जो आपण मसाला बनवला होता तो पण यामध्ये टाकायचा आहे. तर याला चांगलं असं तेल सुटू द्यायचं आपल्या मसाल्याला. तर एक तीन ते चार शिट्ट्या झाल्या आहेत, आपलं ढाकण खोलून बघूत आपण. बघू शकता तुम्ही पाणी सगळं आटलेलं आहे, अगदी थोडंसं आहे यामध्ये. तर आपला मसाला चांगला भाजून झाला आहे. तर त्यामध्ये आपल्याला हे शिजलेली ही जी वजडी आहे ते टाकायची. तर आपला मसाला बघा तुम्ही बघू शकतात, असा कलर आला पाहिजे मसाल्याला. ते थोडा उंच पातील असलं त्यामुळे ते मसाला थोडा दिसत नाही तुम्हाला. यामध्ये आपण टाकून घेऊ ते. याला मिक्स असं करून घ्यायचं आपल्याला आता. आणि याच्यामध्ये आता गरम पाणी करून आपल्याला घालायचं याच्यामध्ये. हे पाणी गरम केलं आहे मी ह्यामध्ये घालते. तर तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल तेवढं घालू शकता, मी तर एवढं घातलं आहे. आता याला कवर करून आपल्याला एक लो फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवायचं आहे. सो फायनली आपली वजडी रेसिपी रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकतात खूप छान अशी तरी आली आहे आणि चवीला पण तशीच लागणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.